श्री गुरुदेव दत्त. आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे आणि या ठिकाणी मातृशक्ती लक्ष्मीच्या रूपामध्ये तुम्ही उपस्थित आहातच. आणि आज गुरुदेव दत्तांचा पण जयंती आहे, जन्मदिवस आहे आणि हा साजरा करण्यासाठी मी तासगावमधून पाहत होते की एवढ्या बसेस, एवढ्या आमच्या मोराळेसारख्या गावामध्ये, आता गेली 20 वर्ष झालं मी या तासगावच्या ब्रँचमध्ये आहे, परंतु एवढं मोठं प्रस्थ हे नंतर जेव्हा ऑनलाईन सगळी सेवा सुरू झाली तेव्हापासून सर्वांना कळालं. आणि मला माहिती आहे की अगदी कोकणातून सुद्धा आमचे भाऊ बहिणी आलेले आहेत. त्यांनी मला आता सांगितलं की बहीणजी आम्ही कोकणातून आलेले आहोत. तर खूप मोठं हे प्रस्थ आहे आणि आमच्या काकांचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे. आणि संतोष दादा तर प्रश्नच नाही आहे, नाव पण संतोष आहे, सर्वांना संतुष्ट करणारी ही आत्मा आहे. समाधानी स्त्री ही घरची लक्ष्मी असं म्हटलं जातं, पण समाधानी पुरुष हा घरचा नारायण आहे असं कोणी म्हणतं का? पैशाच्या मागं लागलेला हा नकद नारायण आणि लक्ष्मीच्या पाठीमागे आपण धावतो आहोत. परंतु आज ह्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी जेव्हा आपण बघतो, खूप मोठे माझ्याजवळ इथं नेते मंडळी पण बसलेली होती, म्हणले बहीण आम्हाला ह्या गोष्टी पटत नाहीत, we can't digest it, ह्या गोष्टी आम्हाला पटत नाहीत, पचत नाहीत. परंतु this is a real fact, हे रिअल फॅक्ट आहे, कुणीही नाकारू शकत नाही. आणि मी ॲज अ आयुर्वेदा डॉक्टर आमच्या आयुर्वेदिक पण मध्ये सांगितलेलं आहे आणि परमात्मा शिव महादेव पण सांगतात आपण स्वतः सगळे आत्मा आहोत. हे शरीर आपलं काय आहे, एक मंदिर आहे आणि या मंदिराला तंबाखू, दारू, गांजा, भांग, चरस, मांसाहार याचा तुम्ही नैवेद्य दाखवू नका. काकांच्या बोलण्यात नेहमी हे असतं, मांसाहार आणि मद्यपान ज्या घरामध्ये आहे ते घर नाही आहे, तो नर्क आहे, तो नर्क. आणि जर ह्या नरकाला स्वर्ग बनवायचं असेल तर आज आणि आत्ताच सर्वांनी आपण एक भीष्म प्रतिज्ञा करूया की कुठल्याही प्रकारचा मांसाहार, मग तुम्ही म्हणाल नाही आम्ही नाही खात, आमचे घरातले खातात, तरी सुद्धा ते काय झालं, भूत पिशाचे जे म्हणतो आपण, ह्या इव्हिल सोल आहे, अतृप्त आत्मे आहेत हे. आणि ह्या सगळ्यांना आज तुम्हाला सांगते की थोड्या वर्षामध्ये जेवढे काही आज अतृप्त आहेत सर्वच्या सर्वच जण मुक्तेश्वर महादेव महाकालेश्वर या धर्तीवर आलेले आहेत. परमपिता शिव परमात्मा सांगतात, बच्चे मला येऊन 90 वर्ष झालेले, फक्त 10 वर्ष माझा कालावधी राहिलेला आहे आणि पुन्हा ही भारतभूमी सुजलाम सुफलाम बनेल, सुवर्ण युग या भारतभूमीमध्ये येईल. परंतु ते युग आणण्यासाठी तुम्ही आम्ही सज्ज राहिलं पाहिजे. लक्ष्मीचं जे लक्ष्मीत्व आहे आमच्यातलं ते जागृत होणं गरजेचं आहे. पुरुषांच्या मध्ये जे नारायण आहे ते रूप जागृत होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी राजयोगा मेडिटेशन आहे. मेडिटेशन तुम्ही ज्या ज्या गावांमधून आलेले आहात तुम्हाला सर्वांना मी रिक्वेस्ट करते, मेडिटेशन अवश्य शिका. आणि हे जे आज आपण प्रॅक्टिकली हे उदाहरणं बघतोय याच्यापासून आपल्याला जर दूर राहायचं असेल, आपल्या परिवाराला जर आपल्याला सक्षम राहायचं असेल, स्वस्थ शरीर स्वस्थ आणि स्वर्णिम भारत बनवायचं असेल तर आज आपण सर्वच जण, केवळ आज दत्तजयंती आहे म्हणून तुम्ही इथं आलात असं नाही आहे, परंतु तुम्ही नेहमी नामस्मरण, चिंतन, स्वतःचं आत्मचिंतन, परमात्म चिंतन जेवढं करत जाऊ आणि संसारात तर राहायचंच आहे ना, संसार सोडायचा नाही आहे, जबाबदाऱ्या सोडायच्या नाही आहेत. पण हे करत असताना जे टेन्शन येते ना, त्या टेन्शनमधून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर अटेन्शन ए लावा फक्त टेन्शनच्या अगोदर, अटेन्शन होईल आणि खऱ्या अर्थानं आपलं जीवन आनंदी आणि सुखी राहील. कधीही तुम्हाला काही मागायची गरज लागणार नाही. स्वयंभू भगवान या धर्तीवर आलेले आहेत आणि स्वतः आमच्या या मोराळ्यासारख्या गावामध्ये मोराळ्याचा उद्धार करायला लागलेले आहेत, किंबहुना संपूर्ण विश्वातील प्राणीमात्रांचा उद्धार करायला लागलेले आहेत. आणि मला असं वाटतं आजच्या या प्रसंगी मी या लक्ष्मीच्या रूपामध्ये मी सांगते की पुढच्या वर्षी आमच्या दत्त महाराजांचं अवाढव्य मोठं मंदिर या ठिकाणी उभं झालेलं तुम्हाला दिसून येईल. कारण मंदिराची अतिशय आवश्यकता आहे आणि मंदिर तर तुम्ही आम्ही सगळे तर इथे बनवणार आहोत. ज्याच्या मनामध्ये मंदिर आहे ना, ते बाहेर मंदिर बनायला काही अवघड नाही आहे. तर सर्वप्रथम आपण आपल्या घराला मंदिर बनवूया, आपल्या देशाला मंदिर बनवूया आणि खऱ्या अर्थानं आपल्या विश्वाला मंदिर बनवूया. ओम शांती.
धन्यवाद. यानंतर.